श्री संत गाडगेबाबांच्या जयंतीनिमित्त एक नवीन कविता घेऊन आलोय. चला तर, शीर्षक आहे संत गाडगेबाबा. स्वच्छतेचा देऊनी मंत्र होऊन गेला कर्मयोद्धा. स्वच्छतेचा देऊनी मंत्र होऊन गेला कर्मयोद्धा. संत गाडगेबाबा नाव त्यांचे, दूर केल्या अंधश्रद्धा, दूर केल्या अंधश्रद्धा. अनिष्ट रूढी अन परंपरेचे केले त्यांनी उच्चाटन. अनिष्ट रूढी अन परंपरेचे केले त्यांनी उच्चाटन. समाजातील अज्ञान दुरावण्या करायचे ते नेहमी कीर्तन, करायचे ते नेहमी कीर्तन. पोथी पुराणे मंत्रतंत्र या गोष्टीवर विश्वास नसे. पोथी पुराणे मंत्रतंत्र या गोष्टीवर विश्वास नसे. दुबळे अनाथ अपंगाची सेवा हेच त्यांचे व्रत असे, हेच त्यांचे व्रत असे. घेऊन झाडू आणि गाडगे भोळ्या जनास केले सावध. घेऊन झाडू आणि गाडगे भोळ्या जनास केले सावध. माणसातील देव शोधा म्हणत मूर्तिपूजेस केला विरोध, मूर्तिपूजेस केला विरोध. सार्वजनिक हिताची कामे सर्वांनी मिळून करा हा धडा त्यांनीच दिला. सार्वजनिक हिताची कामे सर्वांनी मिळून करा हा धडा त्यांनीच दिला. भल्या माणसा कर्ज नको रे, व्यसन नको रे हा मार्ग त्यानेच शिकवला, हा मार्ग त्यानेच शिकवला. कुष्ठरोग्यांची सेवा करत केले त्यांनी समाज प्रबोधन. कुष्ठरोग्यांची सेवा करत केले त्यांनी समाज प्रबोधन. देवकीनंदन गोपाला कानी घुमते त्यांचे मधुर भजन, कानी घुमते त्यांचे मधुर भजन. धार्मिक क्षेत्री धर्मशाळा बांधुनी अन्नछत्राची केली सेवा. धार्मिक क्षेत्री धर्मशाळा बांधुनी अन्नछत्राची केली सेवा. स्वच्छता ह्या महामंत्राचा ठेवून दिला महान ठेवा, ठेवून दिला महान ठेवा. धन्यवाद.